आनंदाची बातमी आहे, आता आपण रेशन कार्डची सर्व कामे घरी बसल्या करू शकतो. जसे की रेशन कार्डमध्ये nav add karne, ration कार्डमधून कोणाचं नाव काढून टाकायचं असेल, Kyc करायची असेल किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, ह्या सगळ्या प्रकारची कामं आपण आता एका ॲपमधून करू शकतो. तर ते कसं करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिले आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर मेरा रेशन टू पॉईंट झिरो हे सर्च करायचं आहे. मेरा ration two point zero search केल्यानंतर तुम्हाला ॲप दिसेल, ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे म्हणून तिथे ओपन म्हणून लिहून येते. त्या ठिकाणी आपण ओपन हे क्लिक करून ॲप चालू करणार आहोत. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना. तर या ठिकाणी बेनिफिशरी लॉग इन आणि डिपार्टमेंट असं दोन्ही लिहिलेलं आहे. तर आपल्याला बेनिफिशरी लॉग इनवरती ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर log in with O T पीला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मी सगळी इन्फॉर्मेशन भरून घेते. आधार नंबर आणि कॅप्चा कोड आहे बॉक्समध्ये, तसा भरून घ्यायचा आहे. भरून घेतल्यानंतर log in with O T पीला क्लिक करायचं आहे. Log in with O T पीला क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तुम्ही कोणाच्याही मोबाईलवरती करू शकता, फॅमिलीमधला कोणाचाही मोबाईल नंबर चालेल. जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर O T P verify successfully असं लिहून येईल. O T P verify successfully झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक एम पिन क्रिएट करायचा आहे, जसं की आपण गुगल पेला वगैरे करतो तसा. एक कोणताही नंबर तुम्ही एम पिन म्हणून क्रिएट करू शकता. जेव्हा पण तुम्ही कधी ॲप हा ओपन कराल तेव्हा तो एम पिन तुम्हाला टाकावा लागेल, तेव्हा तुमचं हे ॲप आहे ते ओपन होईल. इथे तो एम पिन टाकून घेतल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. पुन्हा एकदा री एंटर एम पिन आहे, तिथे पुन्हा एकदा तो पिन टाकायचा आहे आणि क्रिएट एम पिनला क्लिक करायचं आहे. इथे आपला एम पिन आहे तो सक्सेसफुली क्रिएट झालेला आहे. एम पिन क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला लोकेशनसाठी विचारलं जाईल, तर लोकेशन ओनली this time असं करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑन लोकेशन करण्यासाठी येईल, तर नो thanks करून क्लिक करायचं आहे. तुमचं जे रेशन कार्ड आहे ते डिजिटल रेशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी शो होईल. त्याच्यावर सगळी माहिती दिलेली असेल. जो हेड ऑफ the family आहे त्याचं नाव असेल, त्याच्यानंतर मोबाईल नंबर असेल, पत्ता असेल, तुमचं रेशन कार्ड म्हणजेच आर सी नंबर असतो तो तो आर सी नंबर असेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, ते शॉपचं नाव, हे सगळं त्याच्यावरती असेल. हा डिजिटल रेशन कार्ड आहे तो तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. डाउनलोड करून याची पी डी एफ फाईल आहे ती तुमच्याकडे ठेवू शकता. तसेच बाकीचे ऑप्शन आहेत मॅनेज फॅमिली डिटेल्स, यावर क्लिक केल्यानंतर आपण मोबाईल नंबर अपडेट करू शकतो, नावामध्ये काही चुकी झाली असेल तर ते नाव बदलू शकतो. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये बरेच ऑप्शन आहेत. आपण सगळे ऑप्शन एक एक करून बघणार आहोत. जर आपल्याला रेशन कार्ड ट्रान्सफर करायचं असेल तर तो सुद्धा ह्याच्यामध्ये ऑप्शन आहे आणि हा खूप अत्यंत चांगला ऑप्शन आहे. ट्रान्सफर करण्यासाठी कुठे जायची गरज नाही, ॲपमधून आपण ट्रान्सफर करू शकतो. तर आता आपण एक एक ऑप्शन बघूया. मॅनेज फॅमिली डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जो रेशन कार्डचा, आधी आपण रेशन कार्ड डाउनलोड करून घेऊया. रेशन कार्ड डाउनलोड केल्यानंतर तुमच्या सगळ्या फॅमिलीचे नावं आणि आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये दिसून येईल आणि तुम्ही हे जे पी डी एफ आहे ते पी सीमध्ये किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवू शकता आणि हे डिजिटल रेशन कार्ड कुठेही वापरू शकता.
मॅनेज फॅमिली डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय काय एडिट करता येईल ते सगळं बघता येईल. तर आपण क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर सगळ्या मेंबरची नावं येतील. जे रेशन कार्डमध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढ्या सगळ्यांची या ठिकाणी नावं येतील. आधार कार्ड नंबर येईल, मोबाईल नंबर येईल, जेंडर येईल, सगळी माहिती येईल. जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही हेड ऑफ the family सोडून सगळ्यांचे चेंज करू शकता. जर हेड ऑफ the फॅमिलीचे चेंज करायचं असेल तर त्याची Kyc झालेली लागेल. तर बाकीच्या मेंबरचं आपण चेंज करताना त्याच्यावरती क्लिक करायचं, त्यानंतर त्याचं नाव, त्याची डेट ऑफ बर्थ, जेंडर, पत्ता, मोबाईल नंबर काहीही चुकलेलं असेल तर आपण त्याच्यावरती क्लिक करून एडिट करू शकतो. जे एडिटचे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून आपण त्यांची माहिती एडिट करू शकतो आणि अपडेट करू शकतो. जर आपल्याला फॅमिली मेंबर ॲड करायचं असेल तर ॲड फॅमिली मेंबरवरती क्लिक करायचं आहे आणि त्या मेंबरची सगळी माहिती आधार कार्डप्रमाणे नाव, पत्ता, त्याच्यानंतर जन्मतारीख, त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, ह्या सगळ्या गोष्टी आपण लिहू शकतो. फॅमिली मेंबर ॲड कसा करायचा याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल आणि त्या व्हिडिओमध्ये फॅमिली मेंबर ॲड कसं करायचं हे सगळं दाखवलं जाईल. एखाद्या मेंबरला आपल्याला रिमूव्ह करायचं आहे तर आपण डिलीट म्हणून इथे ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करू शकतो. आता इथे अपडेट करायचं आहे तर त्या जो आयकॉन आहे पेन्सिलचा त्याच्यावरती क्लिक करायचं आणि फॅमिली मेंबर एडिट करायचं आहे, म्हणजेच आपल्याला त्याची माहिती दुरुस्त करायची आहे. एखाद्याचं नाव किंवा पत्ता किंवा मोबाईल नंबर काहीही चुकलेलं असेल तर दुरुस्त करायचं आहे तर आपण एडिट फॅमिली मेंबर म्हणजे तो पेन्सिलचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करून फॅमिली मेंबरची माहिती एडिट करून सेव्ह करू शकतो. जर एखादा मेंबर डिलीट करायचा आहे, रिमूव्ह करायचा आहे तर डिलीटचं ऑप्शन आहे त्याच्यावरती त्या फॅमिली मेंबरच्या समोर जो डिलीट आहे रेड कलरमध्ये त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून तो डिलीट करू शकता. पण आता तुम्ही क्लिक करू नका, जर क्लिक केला तर मेंबर डिलीट होईल. जर तुम्हाला डिलीट करायचा असेल तरच तुम्ही क्लिक करा. फॅमिली मेंबरची माहिती म्हणजे जो फॅमिली मेंबर आहे तो रिमूव्ह कसा करायचा याच्यावरती सुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. Kyc कशी करायची त्याच्यावर सुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल आणि त्याच्यामध्ये सगळी माहिती डिटेलमध्ये दिली जाईल. ह्या ठिकाणी रेशन इन्स्टॉलमेंट्स असा ऑप्शन आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला रेशन किती भेटतं म्हणजे गहू किती भेटतात, तांदूळ किती भेटतात, आणखी काही भेटत असेल तर ते आपल्याला अलॉट किती झालंय आणि आपल्याला दुकानदार किती देतो हे सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. वरती आपली माहिती, आपला आधार नंबर, सगळी माहिती आपल्या रेशन कार्डप्रमाणे असते. त्यानंतर तुम्हाला अलॉट किती झालंय गहू, तांदूळ आणि तुम्ही घेतलंय किती हे सगळं या ठिकाणी लिहून येतं. तर तुम्ही रेशन इनिशियलमेंट्समध्ये जाऊन ही माहिती सुद्धा चेक करू शकता. दर महिन्याला तुम्हाला किती रेशन अलॉट होतं आणि तुम्हाला दुकानदार किती देतो. त्यानंतर या ठिकाणी ट्रॅक माय रेशन म्हणून ऑप्शन आहे, तो तुम्ही रेशन ट्रॅक करू शकता. माय ग्रीव्हन्सेस म्हणजेच तुम्ही काही कंप्लेंट केलेली असेल किंवा तुम्हाला कंप्लेंट करायची असेल तर तुम्ही माय ग्रीव्हन्सेसमध्ये जाऊन ती करू शकता. त्यानंतर सेल रिसिप्ट, सेल रिसिप्ट म्हणजे तुम्हाला तुम्ही जे धान्य घेतलं त्याची जर रिसिप्ट हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल.
त्यानंतर तुम्हाला जर रेशन कार्ड काही बेनिफिट्स रेशन कार्डवरती स्कीम असतात गव्हर्नमेंटच्या, त्या तुम्हाला काही मिळत असतील तर तुम्हाला चेक करायचे असेल तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तसंच रेशन कार्ड ट्रान्सफर करायचं असेल तर रेशन कार्ड ट्रान्सफर म्हणून ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून रेशन कार्ड ट्रान्सफर करू शकता. रेशन कार्ड ट्रान्सफर कसं करायचं ह्याच्यासुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल आणि तो येईल. आता सध्या ॲप आहे ते सर्व्हिसमध्ये आहे, ते पूर्णपणे व्यवस्थित झालं की सगळे व्हिडिओ येतील. आपल्याला स्टेटच्या स्टेटमध्ये आपल्याला चेंज करता येतो. तर तुमचं कोणता जिल्हा आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं, डिस्ट्रिक्ट फ्रॉम. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टूमध्ये तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये करून घ्यायचं आहे ते टाकायचं आहे. म्हणजे तुमचा आता कोणता जिल्हा आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये करायचं आहे ते टाकायचं. तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आणि त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर असे हे सगळे ऑप्शन आहेत. ह्या सगळ्या ऑप्शनचा आपण वापर करून आपल्याला Kyc करायची असेल, मॅम-, मेंबर जर डिलीट करायचा असेल म्हणजे मेंबर रिमूव्ह करायचा असेल, नवीन मेंबर ॲड करायचा असेल, लग्न झाल्यानंतर कोणाचं नाव ॲड करायचं असतं किंवा लग्न झालेलं आहे म्हणून माहेरून कोणाचं नाव कमी करायचं असतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तहसील ऑफिसला जाऊन कराव्या लागायच्या. पण आता तहसील ऑफिसला जायची गरज नाही आहे, आपण ह्या ॲपमधून करू शकतो. तो आयकॉन दिलेला तीन रेषेचा, त्याच्यावरती तुम्ही क्लिक केला तर सगळे ऑप्शन तुम्हाला असे लाईनीत दिसतील. जे ऑप्शन तुम्हाला आता इथे दिसत आहेत ते ऑप्शन तुम्ही इथे पण करू शकता. सरेंडर आर सी करायचं आहे किंवा आर सी ट्रान्सफर म्हणजे रेशन कार्ड ट्रान्सफर करायचं आहे ते करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जे आपण एम पिन टाकला होता तो चेंज करायचा असेल किंवा इथे खाली चेंज लँग्वेज म्हणून पण ऑप्शन आहे, तर चेंज लँग्वेजमध्ये तुम्हाला तुमची मराठी लँग्वेज करून घ्यायची असेल तर ती पण तुम्ही करून घेऊ शकता. आणि लॉगआउटचा ऑप्श-, ऑप्शन आहे, लॉगआउट हा ॲप इथून करू शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, ज्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करू शकता.